5:30ला पत्रकार आहेच, पण तुमचा आग्रह असेल तर माहिती म्हणून सांगतो की लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एकूण आम्ही जे 16 पक्ष आहोत, मोठे 3 पक्ष आणि जवळजवळ त्या तोलामोलाचे 7-8, त्या तोलामोलाचे नसले तरी त्यांचं समाजामध्ये वेटेज आहे असे म्हणून आम्ही 16 पक्ष आहोत, त्याची म्हणून महायुती तयार होते. त्याच्या लोकसभाच्या बैठका व्हाव्यात, प्रत्येक पक्षाचे 2-3 2-3 जण असे 50-60 50-60 जण, आणि थेट बूथ लेवलपर्यंत कोऑर्डिनेशन कसं करता येईल. एक बूथ 1000 संख्येचा असतो तर सगळ्यांनी आपापली नावं काढली तर डायरेक्ट 400 नावं होतील की ही आपली सगळ्यांची होणार. एका बूथवर 200 मतदान कधी होतच नाही, कारण ते मृत झालेलं असतं, दुसरीकडे गेलेलं असतं. 800वर गणित करायचं असतं. 800च्या 60% मतदान झालं तर 480 होतं. तर 480 मध्ये आमची जर सगळ्यांची मिळून 400 नावं निघायला लागली तर विरोधकांना फॉर्मही भरू नये असा सल्ला तुम्हाला द्यावा लागेल. त्याच्यामुळे ते कोऑर्डिनेशन करण्याची सुरुवात ही लोकसभा लेवलला प्रत्येकाची दोघे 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 50 जणांच्या बैठकीने होईल. त्याच्यामध्ये डूज अँड डोंट्स, करावे न करावे, जवळजवळ स्टेटमेंट मध्ये करू नये, करायचे असेल तर स्क्रिप्टेड करावे. डूज म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्या 16 पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या घरी गेलं पाहिजे. असे साधे सरळ संघटनशास्त्राचे मुद्दे घेऊन त्या बैठका होणार आहेत. तरीही तुम्हाला त्यात काही फार इंटरेस्ट नाही, त्याच्या व्यतिरिक्त काही विचारायचे म्हणून 5:30 भेटू.
दादा, यामध्ये 16 पक्षांना तुम्ही नाव घेतलं, पण यामध्ये रयत क्रांती संघटना किंवा महादेव जानकर यांचा पक्ष यांना निमंत्रण नाही.
एखादा पहिली बैठक आहे, एखादा पक्ष राहिला असेल तर पुढच्या वेळेला करेक्शन करू. आणि महादेवराव जानकरांच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे संदीप खर्डेकरांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. महादेवराव जानकर हे भारतीय जनता पार्टीशी महायुतीशी असोसिएशन कुठेही जाणार नाही, मी छाती ठोकपणे सांगतो. पण त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ते वारंवार माननीय देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहे, म्हणजे पंकजाताई त्यांची मोठी बहीण आहे, देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत. देवेंद्रजी आणि पंकजाताई त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याचं समाधान करण्याचे समर्थ आहेत. पण त्यांचं स्वाभाविक म्हणणं आहे की ते एकदा माझं समाधान होते मग मला बैठकांना बोलवा, असं त्यांनी मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका, मी गेलो असं ते म्हणाले नाही, ते जाणार नाही, पण मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका असं म्हटल्यामुळे संदीप खर्डेकर हे त्याचे कोऑर्डिनेटर, त्या सगळ्या 16 पक्षांच्या महायुतीचे कोऑर्डिनेटर हे पूर्ण ह्या 3 लोकसभाचे संदीप खर्डेकर, त्यांना निरोप दिला नाही. आता बोलणंही झालं तर ते म्हणाले हो तुझं तू बरोबर केलं, माझं एकदा म्हणून मांडतो.
त्यांचं म्हणणं आहे आणि ते मांडतात.
तुम्ही आता बारामतीची बैठक घेताय.
सदाभाऊंना.
आता तुम्ही असं म्हटलं की सगळ्या पक्ष सगळे एकत्रित येऊन जवळपास 460 मतं होतील, विरोधकांना मतच राहणार नाही.
आता पहिली बारामतीची आहे का?
मग तुम्ही आता सल्ला द्याल का फॉर्म भरू नका म्हणून विरोधकांना?
मी कशाला सल्ला देऊ?
एकूण असेसमेंट झालं,
नाही, पण एकूण दादा.
माझ्या सल्ल्याने maharashtra चालला असतं तर फार सोपं झालं.
विरोधक चालतील का?
ज्या वेळेला माझ्या सल्ल्याने maharashtra चालेल त्यावेळेला मी म्हणेन की आता चला बरं झालंय. माननीय मोदीजींचा हा आग्रह आहे 370 कलम आपण म्हणजे ते किती एकेका विषयाचं लॉजिक लावतात. 370 कलम रद्द मी केलं, काश्मीर भारतात राहिला. 370 कलम सिनेमा पाहिल्यानंतर वेडे व्हाल की 370 कलम रद्द झाल्यानंतरचा काश्मीर वेडे होत होता, किती विकास झाला. तर मग माझं कौतुक करताना, माझं अभिनंदन करताना तर प्रत्येक बूथवर ॲडिशनल 370 मतं जोडा असं त्यांनी टार्गेट दिलं आम्हाला. वेडे नाही भेटायला. तर आता प्रत्येक बूथवर जी मतं आतापर्यंत महायुतीला पडत होती त्याच्या व्यतिरिक्त आणखी 370 ॲड होतात. तिथे सबस्टॅन्शियल पडत होती तर 370ची ॲडिशनची आवश्यकता नाही, पण तिथे आम्हाला 100 पडत होती, आम्हाला 370 जोडायचे, त्यासाठी हे कन्सॉलिडेशन आहे. त्यामुळे ते 370 पार म्हणतात याचा संदर्भ 370 कलमाशी आहे. त्यांनी आम्हाला राष्ट्रीय बैठकीत प्रत्येक बूथवर 370 मतं जोडा हे म्हटलं, याचा संदर्भ 370शी आहे. ते 159 उठले आणि 370 वाटलं असं नाही. ओके, चला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.